क्रिकेट मैदानावर जिल्हा रुग्णालयाच्या आजी माजी डॉक्टरांमध्ये हाणामारीची चर्चा. जिल्हा रुग्णालयातील डॉक्टर असो की कर्मचारी, वेगवेगळ्या वादाने चर्चेत असतानाच शुक्रवारी रुग्णालय कर्मचारी संघटनेने आयोजित महात्मानगर क्रिकेट मैदानावर आयोजित क्रिकेट स्पर्धा प्रसंगी दोन डॉक्टरांमध्ये हाणामारीची घटना घडल्याचे वृत्त आहे. या संदर्भात जिल्हा रुग्णालयाचे माजी डॉक्टर आनंद पवार यांनी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर चारुदत्त शिंदे यांनी त्यांच्या सहकाऱ्यांसह आपल्याला मारहाण केल्याचे गंगापूर पोलिसात तक्रार दिली आहे.
यापूर्वी सिव्हिल हॉस्पिटल हॉस्पिटल प्रशासन येथील जे कामकाज सुरू आहे याविषयी मी अनेक तक्रारी केलेल्या होत्या. वरिष्ठांसोबत भेटून त्यांच्याशी संपर्क साधत त्यामध्ये सुधारणा व्हावी या दृष्टीने त्या अनुषंगाने मी प्रयत्नशील होतो. वेगवेगळे पेशंट मला नेहमी फोन करत असतात, त्या अनुषंगाने मी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जाऊन त्यांची भेट घेत असतो. गेल्याच महिन्यामध्ये दोन माता मृत्यू त्या ठिकाणी झाला. त्यातील एक माता जी आहे ती माझ्या कर्मचाऱ्याची पुतणी होती आणि त्यासाठी मी तिथं गेलो असता सिव्हिल सर्जन यांना त्याविषयी विचारलं असता त्याविषयी मला समाधानकारक काही एक उत्तर मिळालं नाही आणि प्रशासनाचं कामकाज जे आहे ते ढिसाळ सुरू आहे असं लक्षात आलं आणि त्याचा फॉलोअप घ्यायला मी सुरुवात केली आणि वेळोवेळी सिव्हिल सर्जन यांना मी फोन करून वेगवेगळ्या विषयांविषयी माहिती देण्यासाठी, अवगत करण्यासाठी फोन करत असता त्यांनी ते फोन रिसीव्ह केले नाही आणि त्याचा राग मनात धरून आज जिल्हा रुग्णालय नाशिक यांच्या कर्मचारी वर्ग यांचे सातपूर येथील महात्मानगर येथील क्रिकेट मैदानावरती जे मॅचेस सुरू होत्या तिथं मी कर्मचाऱ्यांच्या विनंतीनुसार भेट दिली. भेट दिली असता सत्कार प्रसंगी त्या ठिकाणी श्री चारुदत्त शिंदे सिव्हिल सर्जन माझ्या बाजूला येऊन थांबले व तू कोण, हा कोण आहे रे असं म्हणत मला गळा आवळण्याचा प्रयत्न केला व माझा जीव घेण्याच्या दृष्टीने, मला हानी पोहोचवण्याच्या दृष्टीने माझ्या पाठीमागे धावायला सुरुवात केली. त्यावर अनेक कर्मचाऱ्यांनी त्यांना थांबवलं. तसा मी रस्त्यावरती पळत आलो. त्यांनी येऊन पाठीमागून मला पकडले व मला झापडाने मारले. त्याच सोबत एक हेमंत ब्रदर नावाचा व्यक्ती बॅट व स्टंप घेऊन त्या त्यांच्यासोबत आला. त्यांनी एक बॅट सरांकडे दिली आणि हे दोन व्यक्ती सदरची बॅट घेऊन माझ्या पाठीमागे लागले. सदरची बॅट जी आहे ती एक बॅट माझ्या चुकून डा उजव्या खांद्यावरती लागली आणि अर्धी भिंतीवर लागली, त्यामुळे वाचलो. कदाचित ती बॅट माझ्या डोक्यात जर लागली असती तर आता मग शवविच्छेदन गृहातच माझी बॉडी मिळाली असती. तर एका प्रमुख अधिकारी जे हेल्थचे डिस्ट्रिक्टचे हेड आहे त्यांच्याकडून अशा पद्धतीचं वर्णन जे अनुचित आहे. एखाद्यावर जीव घेणं, हल्ला करणे हा गंभीर स्वरूपाचा अपराध मानला जातो आणि मी त्या संदर्भात गंगापूर पोलीस स्टेशन येथे तक्रार दिलेली आहे, न्यायाच्या प्रतीक्षेत आहे.
डॉक्टर शिंदे व डॉक्टर पवार हे मैदानावर समोरासमोर आले होते, त्यावेळी हा वाद झाल्याची चर्चा आहे. या संदर्भात डॉक्टर आनंद पवार यांच्या तक्रारीनुसार स्पर्धेच्या निमित्ताने जुन्या सहकाऱ्यांना भेटलो, त्यावेळी डॉक्टर शिंदे यांनी तिथे येऊन तू कोण आहे अशी विचारणा केली, शिवीगाळ केली. त्यानंतर मागे येऊन डॉक्टर शिंदे व त्यांच्यासोबत हेमंत नामक व्यक्तीने पाठलाग करून दोघांनी बेदम मारहाण केल्याचे तक्रारीत म्हटले आहे. N C N न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.